नमस्कार मित्रांनो, मी नंदकुमार इंगळे आपल्या Uttam sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत अत्यंत महत्त्वाचा आहे. दुष्काळी तालुक्यांसाठी 1600 कोटी, आचारसंहितेपूर्वी 32 लाख शेतकऱ्यांना मदत. बघा, 13 फेब्रुवारी 2024 म्हणजेच की आजची बातमी आहे या ठिकाणी. राज्यातील 40 दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अंदाजे 1600 कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही मदत वितरित होईल, अशी माहिती मदत व पुनर्वसन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. राज्यात गतवर्षी समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम वाया गेला आहे, पण लाखो शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून काही प्रमाणात मदत मिळाली आहे. अजूनही जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून मदत मिळालेली नाही. दुसरीकडे कांदा, सोयाबीन, कापूस, द्राक्ष, केळी अशा शेतमालांना अपेक्षित दर मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. जनावरांच्या चाऱ्यासह पिण्याच्या पाण्याची टंचाई सध्या जाणवू लागली आहे. जमिनीची पाणी पातळी खालावल्याने शेतकऱ्यांना नवीन उत्पादन घेण्यास अडचणी आहेत. ऑक्टोबर अखेर जाहीर झालेल्या दुष्काळाच्या मदतीसाठी शेतकरी प्रतीक्षा करीत आहेत. केंद्रीय पथकाने पाहणी केली, पण ना केंद्राकडून ना राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळाला आहे. आता लोकसभा आचारसंहितेपूर्वी मात्र निश्चितपणे 40 दुष्काळी तालुक्यामधील अंदाजे 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 1600 कोटींची मदतीची रक्कम जमा होईल, असेही सूत्रांनी सांगितले. 40 तालुक्यामधील बाधित क्षेत्राचे अहवाल अद्याप मदत व पुनर्वसन विभागाला प्राप्त झालेले नाहीत. आचारसंहितेपूर्वी तातडीने या तालुक्यांचे प्रस्ताव शासनाला सादर करावेत, असे निर्देश विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचेही सांगण्यात आले. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत. दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. 40 दुष्काळी तालुक्यातील कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये, बागायती शेतकऱ्यांना 17,000 रुपये आणि बहुवार्षिक शेतकऱ्यांना 22,500 रुपयांची मदत दिली जाणार आहे. दरम्यान नोव्हेंबर 2023 नंतरच्या प्रत्येक नैसर्गिक आपत्तीतील बाधितांना सरकारकडून सध्याच्या प्रमाणात दुप्पट मदत मिळणार असल्याचा शासन निर्णय यापूर्वी झाला आहे. त्याची अंमलबजावणी यापुढील नैसर्गिक आपत्तीत होईल. बघा, हेक्टरी अशी मदत या ठिकाणी मिळणार आहे. जमीन व मदतीची रक्कम बघा, कोरडवाहू जमिनीसाठी 8,500 आहे, बागायती जमिनीसाठी 17,000 आहे आणि बहुवार्षिक म्हणजे की जे काही फळबागा असते त्यासाठी 22,500 या ठिकाणी आहेत. 4 महिन्यात 925 शेतकरी आत्महत्या. पावसाळा संपल्यापासून ऑक्टोबर 2023 ते जानेवारी 2024 या 4 महिन्यात राज्यात जवळपास 925 शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवले आहे. दरमहा सरासरी 240 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची स्थिती आहे. मागील 4 महिन्यात छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागात सर्वाधिक 700 आत्महत्यांची नोंद झाली आहे. तरी देखील शेतकऱ्यांना दुष्काळी मदतीची प्रतीक्षाच आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, जे काही दुष्काळ झालेला आहे, पडला होता, तर त्या दुष्काळाचं 1600 कोटी या ठिकाणी आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी 32 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणारचं या ठिकाणी शासनाने आश्वासन दिलेलं आहे. तर बघा, अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.